नमस्कार, मी प्रभारी प्राचार्य, श्रीकृष्ण महाविद्यालय चळे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षातील श्रीकृष्ण महाविद्यालय चळे येथील B A, BCom, BSc, त्याचबरोबर बळीरामदादा बनसोडे शिक्षणशास्त्र महाविद्यालय चळे येथील प्रवेश चालू झालेले आहे. आपल्या महाविद्यालयाचे वैशिष्ट्य म्हणजे एन ई पी नुसार नवीन अभ्यासक्रम, त्याचबरोबर विद्यापीठाने मान्यता केलेल्याप्रमाणे माफक फी, त्याचबरोबर शिष्यवृत्तीच्या सर्व योजना महाविद्यालयामध्ये लागू आहेत. महाविद्यालयाचे इमारत ही प्रशस्त आहे, त्याचबरोबर प्रशस्त क्रीडांगण आहे. आपल्याकडे प्रशस्त प्रयोगशाळा, सुसज्ज असे ग्रंथालय आणि क्लासरूम आहे. त्याचबरोबर अनुभवी व विद्यापीठ मान्यता प्राप्त शिक्षक आपल्याकडे आ- आहेत. दुसरी गोष्ट, आपल्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थी मार्गदर्शन, विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास यासाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र या वर्षापासून आपण चालू करत आहे. तेव्हा सर्व आजूबाजूच्या परिसरातील विद्यार्थी विद्यार्थिनींना विनंती आहे की आजच आपला प्रवेश निश्चित करा. धन्यवाद.